जय शिवराय मित्रांनो, आज माझी भटकंती आहे हरिश्चंद्रगडावर. यासाठी मी दादर रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर आठवरून सकाळची चार सदतीची ट्रेन पकडून मी चाललो आहे भटकंतीला. आणि या माझ्या भटकंतीसाठी माझ्यासोबत लोअर परेल व डिला रोडचे काही मित्र आलेले आहेत. त्यांच्यासोबत ट्रेनमध्ये थोडी गप्पा गोष्टी केली. त्यानंतर ट्रेनमध्ये थोडी विश्रांती करून आम्ही सात वाजता कसारा रेल्वे स्टेशनला उतरलो. स्टेशनच्या डाव्या साईडला सरळ बाहेर येऊन मेन रोडवर आपल्याला महामंडळाच्या बसेस पाहायला मिळतात. त्यामध्ये आपण Nashik, अकोला अशा बसेस पाहायला मिळतात. आपण अकोला ही बस पकडणार आहे सात वीसची व राजूर या गावासाठी आपण तिथे तिकीट काढणार आहे. बसमध्ये बसल्यावर आजूबाजूच्या लोकांशी चौकशी केल्यावर समजले की हरिश्चंद्रगडावर जाण्यासाठी खूप सारे मार्ग पाहायला मिळतात. त्यातील पाचनाई मार्ग हा सर्वात सोपा मार्ग आहे. नाशिकवरूनही तुम्ही पाचनाई गावासाठी बस पकडू शकता. इगतपुरी बस डेपोमधून सकाळी पाचची व दहाची पाचनाई गावासाठी बस पाहायला मिळते. दुसरा मार्ग म्हणजे आपण कसारा ते अकोला बस पकडून राजूर या गावात उतरावे. राजूर बस डेपोमधून तुम्हाला दर एक ते दोन तासाला पाचनाई गावासाठी बस व तिसरा मार्ग म्हणजे कल्याण बस डेपोवरून दर एक तासाला नगरला जाणारी बस पकडून तुम्हाला खुपरी फाट्यावर उतरावे लागेल व तिथून तुम्हाला खिरेश्वर गावासाठी टमटम पकडावी लागेल. खिरेश्वर गावावरून तुम्हाला हरिश्चंद्र व गडावर जाण्यासाठी मुख्य ट्रॅकिंग रस्ता पाहायला मिळेल. प्रवासाची अधिक माहिती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. तीन ते साडेतीन तासाच्या प्रवासानंतर आम्ही दहा वाजता राजूर बस डेपोला उतरलो व इथे येऊन आम्हाला समजले की पाचनाई गावासाठी बसेस खूप साऱ्या होत्या, पण सतरा जुलै आषाढी एकादशी असल्यामुळे या सर्व बसेस आज पंढरपूरला गेल्या होत्या. त्यामुळे आम्हाला आज बस मिळणार नाही असे सांगितले होते. आम्ही राजूर बस डेपोच्या बाहेरच व्हॅनचे भाडे विचारले तर ते खूप सांगत होते, पण आम्हाला या किल्ल्यावर जायचेच होते म्हणून आम्ही थोडी अजून चौकशी करून पाचनाई गावासाठी एका फाट्यावर उभा राहिलो व दुचाकी वाहनांना हात दाखवून आम्ही किल्ल्यावर जाण्याचा प्रयत्न केला. कारण इथून हा किल्ला सत्तावीस किलोमीटर होता फक्त, पण पांडुरंगाच्या कृपेने सव्वा दहाला आम्हाला इथून पाचनाई गावाला जाण्यासाठी बस पाहायला मिळाली. ती बस पकडून आम्ही पंचेचाळीस मिनिटात पाचनाई गावात पोचलो. सकाळच्या प्रवासामुळे खूप भूक लागली होती म्हणून आम्ही एका हॉटेलमध्ये शंभर रुपयाची झुणका भाकर खाल्ली. त्या ऑर्डरमध्ये आम्हाला तीन भाकऱ्या दिल्या होत्या, पण दोन भाकरीतच आमचे पोट भरले. आणि आमच्या या ग्रुपमध्ये एकाची एकादस असल्यामुळे त्यांनी बाहेरूनच खिचडी आणि केळी विकत घेतली होती, त्याचाही आम्ही थोडा आस्वाद घेतला.
जेवण जेवून झाल्यानंतर हॉटेलवाल्याशी परतीच्या गाड्याची चौकशी केल्यावर तो बोलला की पाचनाळी ते राजूर तुम्हालाही कोणतीही बस भेटणार नाही परतीसाठी, पण राजूर बस डेपोवरून तुम्हाला पाचची कसारा बस भेटेल. तर मित्रांनो, हरिश्चंद्रगडावर तुम्ही येत असाल तर राहण्याच्या उद्देशानेच या. इथे तुम्हाला अनेक प्रकारची हॉटेल स्वस्तात पाहायला मिळतील. एक टायमाचे दीडशे रुपये थाळी व रात्री वस्तीसाठी शंभर रुपये भाडे पाहायला मिळते. या हॉटेलवाल्यांची सर्व माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. व तुम्ही पाचनाई गावात वस्तीसाठी राहिला तर तुम्हाला सकाळी पाचनाई गावातून सकाळी सहा वाजता इगतपुरी बस भेटेल. पण या गावात मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे आम्ही सर्वजण एक दिवसाच्या सुट्टीसाठी आलो होतो, त्यामुळे आम्हाला आज काय बी करून मुंबई परतीचा प्रवास करायचाच होता. तो तुम्ही प्रवास पुढे पाहूच. चला तर करू किल्ल्याचा भटकंती प्रवास. सुंदर अशा सह्याद्री पर्वतरांगा व त्यातून वाहणाऱ्या या धबधब्यांचा आनंद घेत आम्ही पाचनाई गावातून किल्ल्यावर जाणाऱ्या ब्रिज ओलांडून कमानीपाशी आलो. इथून हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणा करून आम्ही किल्ला सर करण्यास सुरुवात केली. पंधरा मिनिटात आम्ही एका पठारी भागावर पोचलो व डाव्या बाजूला आम्हाला एक सुंदर असा धबधबा पाहायला मिळाला. त्याचा आनंद आनंद घेत आम्ही उजव्या बाजूस जाणारा रस्ता निवडून किल्ला पुन्हा चढू लागलो. अर्ध्या तासानंतर आम्ही एका दोन लोखंडी शिडीपाशी येऊन पोचलो व यातील डावी ही शिडी ही गडावर जाण्यासाठी होती व उजवी शिडी ही गडावरून उतरणाऱ्या लोकांसाठी होती. ती शिडी चढून पुढे वर आल्यावर व थोडे पुढे गेल्यानंतर डोंगर कपाऱ्यातून खाली वाहणाऱ्या धबधब्यांचा आनंद घ्यायला मिळेल. त्याचा आनंद घेत पुढे गेल्यावर आम्ही एका धबधब्याच्या वरच्या पॉईंटला येऊन पोचलो. तिथून डाव्या बाजूचा रस्ता किल्ल्यावर जाणारा होता, तो तुम्ही पाहू शकता. तसेच पुढे वर चलत आल्यानंतर लोखंडी ब्रिज लागतो. तो ब्रिज ओलांडून किल्ल्याची मुख्य चढाई पुन्हा चालू होते. हरिश्चंद्रगडावर तुम्हाला मोठ्या प्रमाणात दाट धुके पाहायला मिळतात, तर इथे रस्ता चुकण्याची खूप शक्यताही असते. तर तुम्ही इथे येत असाल तर ग्रुपसोबत यावे. शेवटी आम्ही गडावर पोचलो. तुम्हाला अशा प्रकारची दुकाने पाहायला मिळतील. त्याच्या उजवीकडे वळून सरळ सरळ पुढे आल्यावर तुम्हाला दगडी शिळा पाहायला मिळतील. ते पाहून झाल्यानंतर त्याच्या बाजूला छोटे शिवलिंग मंदिर आहे व त्याला लागूनच पाण्याचे टाकही आहे. ते पाहून आम्ही डाव्या बाजूला असलेल्या गणेश लेणी पाहायला निघालो. तुम्हाला तिथे जायचं असेल तर तुम्ही कोणत्याही दुकानदार स्टॉलला विचारून त्याचा रस्ता विचारू शकता.
पण किल्ल्यावर त्या दिवशी खूप पाऊस व दाट धुकं असल्यामुळे मी थोड्या प्रमाणातच व्हिडिओ व फोटो मारू शकलो. गणेश लेणीमध्ये पोचून तुम्हाला अनेक प्रकारच्या लेणी व गुफाही पाहायला मिळतात. त्यातील एका गुफेत श्री गणेशाची कोरीव मूर्ती होती, त्याचे दर्शन घेतले व पुन्हा त्या दुकानाच्या स्टॉलपाशी येऊन पोचलो व तिथून सरळ आपल्याला पुढे एक व त्याच्या पुढेच आपल्याला एक सौर ऊर्जेचा डांब पाहायला मिळेल. त्या सहाय्याने तुम्ही पुढे आल्यावर त्या सहाय्याने पुढे आल्यावर तुम्हाला उजव्या बाजूस हेमाडपंथी बांधणीचे हरिश्चंद्रेश्वर मंदिर पाहायला मिळेल. चला तर करू त्या मंदिराचे दर्शन. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत आल्यावर शिवलिंगाचे दर्शन होते. तसेच पुढे मंदिराच्या बाहेर पडल्यावर नंदी पाहायला मिळेल व त्याच्या समोरच आपल्याला एक लेणी असलेली गुफा पाहायला मिळते. पूर्वी इथे चांगदेवांनी या लेणीमध्ये तपश्चर्या केली होती असे गावातील लोक म्हणतात. मंदिराच्या आजूबाजूला तुम्हाला खूप साऱ्या लेणी व मंदिरही पाहायला मिळतात. त्या मंदिरामध्ये शिवमंदिर, शिवलिंग, विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर याचे दर्शन होते. मंदिरालाच लागूनच कोरीव श्री गणेश मूर्तीही तुम्हाला पाहायला मिळते व दोन तीन पाण्याचे टाकेही पाहायला मिळते. मंदिराचे संपूर्ण दर्शन घेऊन झाल्यानंतर मंदिराच्या बाहेरच समोर तुम्हाला सप्तपदी पुष्करणी पाहायला मिळते. पूर्वी या पुष्करणीचा वापर पाणी साठवण्यासाठी केला जात असावा. या पुष्करणीवर चौदा देवकोष्ठ आहेत. हे पाहून पुन्हा हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या उजव्या बाजूस खाली उतरल्यावर आपल्याला केदारेश्वर गुफा पाहायला मिळते. चला तर पाहू केदारेश्वर गुफा. पाहू शकता ही गुफा चार खांबावर पहिली उभा होती, आता एकाच खांबावर ही उभारलेली आहे. पाण्यात उतरून शिवलिंगाचे दर्शन घेतले. पुन्हा सप्तपदी पुष्करणीपाशी येऊन मी आता कोकणकडा पाहण्याला चाललेलो आहे. जाता आता मला आजूबाजूला दोन पाण्याचे टाके व श्री गणेश मंदिराचेही दर्शन झाले. इथून हा कोकणकडा दीड किलोमीटर अंतरावर आहे, पण हा रस्ता तुम्हाला चुकण्याची शक्यता खूप जास्त असते धुका असल्यामुळे. तर तुम्ही आजूबाजूच्या लोकांशी विचारत विचारत रस्ता शोधावा. कोकणकड्यापाशी पोहोचलो, पण दाट धुक्यामुळे आम्हाला कोकणकडा पाहायला मिळाला नाही. तिथे दहा ते वीस मिनिटं विश्रांती करून आम्ही गड उतरण्यास सुरुवात केली. अर्ध्या तासात पाचनाळे गावात उतरलो. जेमतेम चार वाजले होते. आम्हाला परतीसाठी राजूरला कोणतीही बस भेटली नाही, म्हणून आम्ही मालाच्या एका टेम्पोमध्ये प्रत्येकी शंभर रुपये देऊन राजूर बस डेपोला उतरलो. पण इथूनही आमची पाचची लास्ट कसारा बस चुकली, त्यामुळे आम्ही एका व्हॅनवरून कसारा रेल्वे स्टेशनला उतरलो व इथून नऊ वीसची मुंबईला जाणारी ट्रेन पकडली. पुन्हा भेटू एक नवीन प्रवासात. जय शिवराय.